तर सकाळचे वाजले साडेनऊ आणि घराला कुलूप लावून आम्ही चाललेलो आहे. आमच्या घराला शक्यतो कुलूप लागत नाही बरं का, घरी कोण ना कोण असतंच. आणि आज आम्ही चाललेलो आहेत, मी, राधिका, राणा, आई पुढे गेलेल्या आहेत. तर आता उद्या भोगी आहे आणि आज सोमवारचं इथं मराठी शाळा आहे ना, तिथं आनंदी बाजार आहे. आणि इथं गावाकडं कसं होतं माहिती आहे का, सगळी मुलं आहेत ना भाजीपाला जास्त घेऊन बसतात आणि मग आपला फायदा पण होतोय. उद्या भोगीसाठी बऱ्याचशा भाज्या पण लागणार आहेत आणि बुधवारी संक्रांत आहे, तर त्याच्यामुळे बुधवारी आमच्या गावचा बाजार असतो जो की संक्रांतीमुळे भरणार नाहीये. तर मग म्हटलं चला दोन्ही कामात कामं होतील, आठवड्याचा भाजीपाला पण घेऊयात, भोगीचं सामान पण घेऊयात आणि आनंदी बाजार सुद्धा बघून घेऊयात. रानू बघा आमचा कसा तयार झालाय, बिचारायला बळच तयार केलंय.
मम्मा आपलं काटायचं जाल.
हम्म, काट्याचं कोरफड म्हणतात रानू त्याला. इथं बघा राधिका, राधिकाचा ड्रेस ना, हा राईट राईट राईट.
राधिका आली हे सांगितलं नाहीये का तुम्ही?
ए राधिका आली बरं का पंढरपूरवरनं, दहा दिवस बिचारी घरापासून लांब होती. सुधारली का कमी झाली कमेंट करून सांगा. <laughs> आणि ही काही नाही, पिशवी आहे ना माझ्याकडे येणार आहे, तात्पुरती घेतली पाच मिनिटं तिनं.
हो का? हे पिशवी मला तर छान दिसते का बघा, ही अशी असते का पिशवी? नाही का? नाही, त्याच्यामुळे ही त्यांच्याकडेच जाणार आहे.
<laughs>
जरा
शेतूचं काय झालं? शेतू बिचारी लेकरांसोबत नुसतंच बघून गेली आम्हाला.
गेली आज, चला
तर ही आमच्या येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वीट, आणि आमच्या दुकानासमोरच आहे बरं का ही शाळा. राधिका कोणाला गप्पा मारते काय की, पिऊची मम्मी. चला तुमच्या पोरी काय घेऊन बसल्या?
चला. पॉपकॉर्न आहे.
<laughs> रानूला खायचे काय रानू?
कुठे गेले? चल.
काय रानू इथं उभं राहा, तुझा एक फोटो काढू. हो इथं बघ काय काय आणलंय विकायला. जा काकीचा हात धर बाबू, काकीचा हात धर, मला शूट घ्यायचंय. जा काकीचा हात धर. बर चल. हा आहे आहे, ही हातच सोडा ना ग रानू जरा. तर इथं बघा कसे लहान लहान मुलं. रानू तुझे मित्र आहेत का कोण ह्याच्यात?
ती कशाची पेंडी आहे?
पेंडी कशाची?
अरे कुठली भाजी आहे ती पण पाठ करावं लागतं.
चाकवत आहे म्हणा, चाकवत
तुमचा नातू आहे का? हा हा, मला वाटलं तुम्ही आलात, मला वाटलं तुमचा नातू आहे काय. हा बर बर बर. कितीची भाजी कितीला आहे रे?
मेथी केवढ्याला आहे?
दहा रुपयाला. बघ जरा चांगली आहे.
हम्म. तुझ्याकडे आहेत का सुट्टे?
पैसे घ्यायचे तो द्यायचे असते स्वतः.
अगं बाई, आम्ही पण इथंच होतो.
दे.
माफ करून ठेवलंय, हुशार आहे अगं. माफ केलंय ना पण नक्की ना? मी तुला दिले पैसे.
काय झालं?
म्हटलं माप बरोबर केलंय ना पण नक्की.
पावशेर ना?
हा पावशेर. विकलेल्या पैशाचं खाल्लं तू मग? बोराचं माप कितीला आहे? कितीला? बर बर, घे जरा का. नाही हे ह्याच्यात घे, एकच माप दे.
पैसे
हे काय भाजीपाला? गाजर गाजर कुठे आहे मम्मी?
मम्मीला विचारा म्हणा. कुणाची हिची बाई?
हे काय हिच्या तिळगुळ घेऊन बसलाय. अरे म्हणायचं असत.
वीसच्या तीन.
कितीला विचार जाते भैयाला विचार कितीला आहे
जा विचार झाला किती. चल.
जरा आणू दाखव. काकांच्या दुकानात नाहीये ना हे रानू? होय रे, आपण पण काही तर खायचं काय?
काय खाता पुढे बघू की काय आहे.
हा भेळ वगैरे खाऊयात. कितीला आहे रे एक प्लेट?
दहा.
दहा.
हा दस.
<laughs> बास बास, खूप झालं ते पाणी. आला का लागा का? ए बापूचं दुकान. ए बापू, तू जर असं विकता विकता खाल्लं तर आम्ही तुझ्या दुकानात घेणार नाही. मग काय तर काय काय इडली सांबर, इडली फ्राय दाखव काय.
उघड उघड की अगं माधुरी. इडली फ्राय दाखव.
शेजाऱ्यांना फ्री आहे ना ग. माझ मा आणि ह्यात काय इडली किती रुपयाला प्लेट ग?
दहा.
नाही अगं देते झालं नाही दोघ शंभरच आहेत.
शंभर आहे.
हा
आमच्यापाशी पन्नास सुट्टे.
अरला का <laughs> रानू तू तर अडकलाच अरे. सा पॅटीस.
काय
<laughs> पैसे दे त्यांचे.
मॅडम हे मॅडम चार घेतो आम्हाला दहाला द्या.
आम्ही समोसा समोसा नाही समोसा होता पण पॅटीस घेतलाय.
या ठिकाणी भाजीपाला संक्रांतीच्या वाहनाबरोबरच खाऊचे सुद्धा या ठिकाणी स्टॉल उभा केलेले आहेत.
एकट्याच खायला लागलेत पाणीपुरी. नाही नाही एकच घ्यायची.
दहा रुपये महागारी.
वर्षी आनंदी बाजार भरला होता ना, तर आम्हाला घरीच आम्ही कामं करत बसलो आणि आम्ही आलतो तेव्हा तर निम्म्याच्या वरती मुलं सगळी उठून गेलती. ते लक्षात ठेवलं आणि ह्या वर्षी खूप लवकर आलो माहितीये का. पण तरी पण काय झालं माहितीये का, तिकडे भाजीपाला घ्यायच्या नादात इकडे ह्या पोरांचं खाऊ सगळा संपला.
<laughs>
खाल्ला तरी पण.